ज्येष्ठ नागरिक धोरणानुसार राज्य सरकारने एक ऑक्टोबर दिवस ज्येष्ठ नागरिक दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे. यानिमित्त सर्व महापालिका, नगरपालिका, सर्व सरकारी, निमसरकारी कार्यालयांना हा दिवस विविध उपक्रमांनी साजरा करण्याचे आदेश सामाजिक न्याय विभागाने दिले आहेत. ज्येष्ठ नागरिक दिवस एक ऑक्टोबर रोजी साजरा करण्याविषयीचे परिपत्रक सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडून जारी करण्यात आले आहे. राज्यात सर्व ठिकाणी या दिवशी वृत्तपत्रात जाहिराती देणे, सार्वजनिक पदयात्रा, प्रभात फेऱ्या, सभा, विशेष कार्य केलेल्या ज्येष्ठांचा व ज्येष्ठ नागरिकांसाठी काम करणाऱ्या बिगर सरकारी संस्थांचा सत्कार, गौरव, आरोग्य शिबिरे, चर्चासत्र, परिसंवाद इत्यादी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात यावे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांसाठीचे कायदे व योजना विषयक बाबींची माहिती, वृद्धांचे हक्क, ज्येष्ठ नागरिकांना देण्यात येणाऱ्या सोयी सुविधा, हेल्पलाईन इत्यादी बाबत मार्गदर्शन करण्यात यावे. जागतिक ज्येष्ठ नागरिक दिवस सर्व जिल्हाधिकारी, सर्व स्थानिक संस्थांना साजरा करण्याचे आदेश दिले आहेत.